या आहेत आमच्या मावशी आणि या आहेत आमच्या आई.
ए रिया, आईचं घ्या आपल्या डोकरी आईला मुद्दाम काही विसरायचा.
डोकरे अ बाला, ए बाला इकडे बघ, ती नानी बघ काय सांगतो, तुझं ब्लॉग बघतो बोलतो आम्ही.
सांगितलं नंतर कमी करा शेअर.
तो तोच बोलल, दुसरा काय दुसरा काहीच बोल नाही.
आईला ब्लॉक करा आईला मुद्दाम काही विसरायचा.
ह्या आमच्या आजी. हा काय विचार, तुम्ही विचारा ना, तुम्ही विचारा.
आईला आईला विचारायचा मग गेल्यावर आता ना आठवण येते त्यांच्या आईची कशी आठवण आहे बघ. आई रात्रीने नाही का आल्या तालनाला? कधी मला कल्ल्या पण नाही मग घराने यायचं ना घारे खायला.
ही आमची जोशीताई, माझ्या जावेची मुलगी, आणि ही आमच्या जाऊबाई, आणि ह्या आमच्या आजी.
काय घारे खाल्लं का तुम्ही? घारे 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 खाल्लं का? घारे गुलगुले खाल्लं? मस्त लागलं ना? ओ आई, मस्त लागलं ना गुलगुले? आई आपला ब्लॉग करते बाई.
सुकी कल्याण, सगळा सुखी कल्याण.
आशा गुढीपाडवा दिवशी भेटते पटकन.
हा इथे आता पैसे मागण्यासाठी आलेले आहेत आणि बघू शकता. ये मला इकडे.
रेणुकेला माता, दुर्गा माता, काली माता, धंदा पाणी चांगला होते, लेकरा बाळा जोडी शिकी राहू दे. बारा महिना बारा वर्ष सनी पिढी बाणो तेडा पिढा घरात सनी पिढा बाहेर जाऊ दे, बाहेर लक्ष्मी घरात लक्ष्मीताईचा हात हमेशा मोठं होऊ दे. दे. किती झालं? दहा हजार.
दहा हजार. काय बोल आहे आमची पिऊ, आणि पिऊ आता तयार.
ही आमची आई आहे, ती किचन मध्ये गेलेली, आता आली.
हा अजून बोल, काय बोलत? हे आमच्या आजी, बोल असा.
आमची आजी ती काहीतरी वापरत होती.
आजी काय?
ही माझी आजी आहे आणि माझी आई आहे. बघू शकता टीव्ही बघता ते दोघी.
हा आणि इकडे आमचा बापू आहे.
इकडे आमचा बापू आहे, बापू पण टीव्ही बघतोय. बापू तर लाजतोय बघा.
आणि इकडे इकडे
इकडे आजी आहे, आजी आजी तिकडे टीव्ही कडे बघायचं तिकडे. आणि ऋषी खातोय.
आता आम्ही सध्या चाललेलो आहोत तेराव्याला आणि आणि मी चाललेलो आहोत आता. तिथून आलो की हळदीचे इथे जायचे आणि आज थोडी गडबड पण आहे, त्याच्यामुळे मला काही ब्लॉग टाकता आले नाही, पण ते एकदाच मी सर्व ब्लॉग टाकणार आहे. सध्या गावाला आल्यामुळे नेटवर्क इश्यू आहे, त्याच्यामुळे काही ब्लॉग टाकता येत नाही मला. चला तर मग ब्लॉग कंटिन्यू करा. मी आज हळदीचा ब्लॉग तुम्हाला दाखवणार आहे. तेराव्याशी आलेलो आहोत.
आलं.
पोरं मस्त खेळत आहेत.
डुबू खेळला चालला. आता मी
बघू शकता मुलांची खूप अशी मस्ती चालू आहे. आणि बाला जर गावाला आला की त्याची खरंच खूप मस्ती असते. आणि आता त्यांचा लपालपीचा खेळ चालू आहे. हा झाला टाइम. चला तर आता माझं सर्व आवरले. हा तिथून जेवून आलो. तुम्ही झाले जेवल्या? तुमचं झालं जेवण? आई माझ्याशी आता बोलत होत्या. आता मी आलेले आहे तिकडून तेराव्याशी जाऊन आणि आता चाललेले आहे जोशी त्यांच्या घरी. तर बघूया, आज बाबांनी आणलेली होती जांभळं. आणि काय झालं?
कार घेऊन गेले, कार मिरच्या नाही टाकला.
<laughs> ती कुठे होती गाडी?
गाडी चालेल ती कोणत्या त्या पोरीने सांगलं मिरच्या नाही टाकली गाडीवर. पंकज आहे ना तो? कोणी कोण आहे तो?
हा
कोण आहे पंकज आहे.
तर बाबांनी आज शेतावरून जांभळं आणलेली, खरंच खूप छान होते. आणि आता आम्ही आलेलो आहोत भाऊंच्या घरी. हातचे का आम्ही बाबूला बघायला नंतर येऊ. करवल्यांच्या तयाऱ्या झालेल्या आहेत, बघू शकता. फोटोशूट चालू आहे.
काय करता तुम्ही? ऐ, पिको, मयुरी मावशी,
ब्लॉग ब्लॉग
तुम्ही पहिले द्या आम्हाला फोटो काढायला.
देते, थांबा एक मिनिट, आधी ब्लॉग बनवते थोडासा. ए
काय बाबू
आणि एक करवली इकडे तयारी करत आहे. अरे इकडे एक आहे ना,
जा ना आता तुझी नको बोलतो आई बोलतो गाणं बोलतोय जा.
आणू का मग माझी?
आणि हे गाणे पटापट चल.
एक मिनिट थांबा, इकडे आधी हाय करा.
हाय.
आमच्या जागृती ताईंची चांगली धावत गेलेली आहे. बाबू गाणी बोलून दाखव ना. हे बघ तुला मी ब्लॉग मध्ये घेते, गाणी बोलून दाखव, दाखव ना गाणी बोलून. नाही तुला हा एक मिनिट लावते ते. या बसा इथं. आम्ही आता जायला निघालेलो आहोत शेतावर आणि आई चला हो आई गेलेल्या आहेत पुढे. आणि मग मला थोडी जावेच्या मुलींचे मेकअप वगैरे थोडेसे करायचे होते, त्यांना साडी नेसून द्यायची होती, त्याच्यामुळे मग मला लेट झालं. तर आता आम्ही निघालोय जायला. मुलगा डिग्गू, मी आणि रिशू आणि हे आम्ही चौघजण आता चाललेलो आहोत. पिऊ बाबांच्या सोबत पुढे गेलेला आहे, गेलेली आहे पिऊ. तर आता आम्ही थोड्याच वेळात जाऊ शेतावर आणि आमच्या शेतात काय काय लावलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवते आज. आणि खरंच गावाकडची मजा वेगळीच असते. आत्ता मला दोन तीन दिवस तर खरंच ब्लॉग करायचं होता, पण मग वेळच नाही मिळाला. आणि ते ब्लॉग केलेलं आहे ते अपलोड करायला पण जमत नाही, कारण नेटवर्क इश्यू येतो, त्याच्यामुळे मला अपलोड करता पण आले नाही. पण मग मी लवकरच माझे ब्लॉग अपलोड करणार आहे, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता मी शेतावरचा ब्लॉग दाखवतेच तुम्हाला, शेतावरचा कसं काय असते काय. आणि हा आहे रिशू आणि हा आहे डुगू. डुगू तू काय खातो? मुलं मस्त पुढे धावत धावत चाललेले आहेत आणि मी तर हळूहळूच चाललेले आहे, कारण खूप दम लागतोय. आणि आता आम्ही तीन चार महिन्यातून आलो असतील इकडे गावाला, तर मग मुलांना आले की शेतावरच सांगतात ते, किंवा मग त्यांना गावाकडे आल्यानंतर खूप मजा येते. ते पूर्ण दिवसभर ते खेळतच असतात मातीत वगैरे, कारण कसं तिकडे त्यांना खेळायला मिळत नाही, तर ते इथे येऊन खेळत असतात आणि त्यांना खूप मजा येते आणि इथून जायला पण मागत नाही ते. आणि आता ते आमच्या पुढे धावत धावत गेलेले आहेत आणि मी दाखवणार आहे. आज मी चाललेले आहे जांभळं आणायला. तर अजून काही मार्केटमध्ये विकायला वगैरे आले नाही, पण शेतांवर सध्या थोडे थोडे जांभळं आलेले आहेत, तर मग मी ते तुम्हाला दाखवते. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडलाच तर कमेंट करा. आणि पिऊ पुढे गेलेली आहे बाबांच्या सोबत, कारण बाबां बाबा लवकर गेले आणि मला थोडी ते जावेच्या मुलीचे लुगडे वगैरे लावायचे होते हल्दी हल्दीसाठी, तर मग मी मागून आले आत्ता. आणि मग आई थांबत होत्या, पण मग त्यांना बोललं मला थोडा उशीर होईल आणि मग त्या पुढे गेल्या. आता आम्ही, मी, जावेचा मुलगा आणि सोन्या रिशू आणि हे आम्ही चौघंजणं आता चाललेलो आहोत. तर तुम्हाला दाखवतेच मी कसे छोटे छोटे जांभळं आलेले आहेत सध्या आणि आमचं शेत, शेतात काय लावलेलं आहे ते सुद्धा दाखवते. तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. चला तर मग जाऊया. खरंच खूप थकलेली आहे चालू चालून. हा समोरचा आहे आमचं शेत, जे कपडे लावलेले आहेत ते. आणि मुलं जांभळं टिपत आहेत. तर आई आणि बाबा कुठे गेलेत आणि पिहू माहिती नाही, जांभळांना गेले असतील कदाचित. आता बघू आपण. डुगू जांभळं दाखव मला. मी जांभळं दाखवते कशा प्रकारचे असतात. असे छोटे जांभळं येतात. आता आम्ही आईंच्या इथे चाललोय. आई कुठे आहेत ते? डुगूने चप्पल काढून दिली माझ्याकडे, त्याला चप्पल नको होती. हे डुगू चप्पल घाल, त्याने कधीपासून माझ्याकडे काढून दिले. मस्त जांभळं लागतात, आंबट पण लागत नाही, खूप छान लागतात. आणि बाबा इथे विहिरीच्या समोर काहीतरी करत आहेत आता सध्या. बाबा इथे आमचे, म्हणजे यांचे पप्पा, माझ्या मिस्टरांचे पप्पा. आणि विहीर बघू शकता. हा मस्त लागतात जांभळा. या आहेत आमच्या आई आणि तिथे साईडला बसलेली आहे. मुलांचे खेळ चालू आहेत. इकडे आई आणि बाबा बसलेत आणि मी जांभळा खाते, बघू शकता. आ लायटर <laughs> त्याला इथं भेटला वाटतं आई परलेला. तू दाखव आंबा. बघा मस्त आमच्या आमच्याच आंब्याच्या झाडावर आंबे भेटलेत. आणि आता इकडे पण एक आंबा आहे, त्याच्यावर खूप असे मस्त तोतापुरी आंबे येतात, ते हापूस आंब्यांसारखे असतात आणि खायला पण गोड लागतात. आई ते आंबे नाही का आले आता? हा का, ते सध्या अजून आलेले नाही, छोटे आहेत त्याच्यामुळे. इथे खूप मोठा दुधे आहे आणि तो बियासाठी ठेवलेला आहे, म्हणजे मग याच्यातून बी काढून परत लावण्यासाठी. आणि ते छोटा आहे,
त्याला लपून ठेवलं तरी खाईल तो.
लपून कशाला?
तो बैल खाते ना, एक बघ हे बघ,
हा का, हा हे बघ अशा प्रकारे बैल सुद्धा खायला येतात. हे बघ इथे पण ठेवले आई.
मग ते लपून ठेवलं.
हो का, ते काला बियाला का?
बियाला त्याला जरा मोठा लय भाजील ना काय माहिती.
हा हा हे बघा मस्त छान असे कोवले कोवले दुधे आईला लपून ठेवायला लागतात.
खाली टांगले ना बैल येऊन खाऊन जातो.
मग किती त्या पोका का दुध्या भरला का त्यावर खाल्लं त्या बैलाने मेल्या.
इथे मस्त घोसाले आलेले आहेत, बघू शकता. इथे रानटी प्राणी जास्त येतात आणि मग ते खाऊन घेतात, त्याच्यामुळे त्यांना वर ठेवायला लागतात. याच्या काय चवली का?
पालक पालक
इथे मस्त अशी पालक लावलेली आहे. पालक छोटी का एवढी?
खाली त्या बैलानी.
हा का, आईला तिकडून आलो चिखलान पाय आता हे होते.
ती बघ बालदी आहे तिथे जागी.
आम्ही आता निघालो घरी जायला, कारण हल्दीच्या इथे जायचं आणि मग तिथे जायला उशीर होईल. आता संध्याकाळचे सव्वा सहा वाजलेले आहेत, म्हणून मग आम्ही घरी चाललो. तुम्ही पण चला, तुम्ही चला. आ आता आम्ही चाललो घरी. तर आता मला घरी जाऊन हळदीची तयारी करायची आणि तयारी करते आणि मग हळदीमध्ये जाते आणि हळदीची मजा तुम्हाला मी दाखवते. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा आणि पोरांची मजा बघून घ्या. हो.